कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपसभापती सुभाष गवळे आणि वेणगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच उत्तम सोनावणे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. शिवसेना उपजिल्हा प्रमुख भाई गायकर यांच्या माध्यमातून आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत वेणगावमधील कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात केला. याप्रसंगी तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी उपसभापती मनोहर थोरवे, महिला संघटिका आशा पालकर, माजी सरपंच अभिषेक गायकर, युवासेना तालुका महासंघटक वैभव बोराडे, युवासेना उपतालुका संघटक प्रसाद पालकर, शाखा प्रमुख गोपीनाथ बोराडे, युवासेना शाखा प्रमुख केतन लाड, ग्रामपंचायत प्रमुख अक्षय चौधरी, युवासेना सचिन दिनेश मारुती पालकर, सुभाष पालकर, काशीनाथ गायकवाड, उल्हास बोराडे, संभाजी चौधरी, निरीक्षक मुन्ना मुरकुटे, सौरभ बोराडे, उत्तम जाधव, बापू ढोले उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.